माझा भारतीय जनता पार्टी या पक्षामध्ये माजी मुख्यमंत्री आदरणीय राज्यसभेचे सदस्य अशोक चव्हाण साहेब तसेच महाराष्ट्राचे भाजपचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय चंद्रकांतजी बाबनपुर साहेब तसेच आमच्या जिल्ह्यातून आलेले सर्व आमदार पदाधिकारी या सर्वांच्या उपस्थितीत आजरणी व्यासपीठाच्या उपस्थित या ठिकाणी माझा भारतीय जनता पार्टीमध्ये माझा प्रवेश त्या ठिकाणी झालेला आहे त्यानंतर मी मनापासून मान्यवरांचे व्यासपीठाचे या ठिकाणी फडणवीस साहेबांचे मनोज साहेबांचे आपण सर्वांचे सर्वांचेच मनापासून या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो की आपण मला नव्याने काम करण्याची या ठिकाणी संधी दिली आणि मी या ठिकाणी या प्रसंगी एवढंच सांगू इच्छितो भाषा भाऊ क्षण निश्चित आहे वडिलांशी आठवण आली मी निश्चित या प्रसंगी सांगू इच्छितो की जी जबाबदारी पक्ष माझ्यावरती देईल आपण सन्माननीय नेते आपण मला द्याल मी निश्चितपणे ती निष्ठेने पार पाडे आणि आणि देरळी या दोन्ही तालुक्यातील जनतेसाठी मी जे कष्ट पडतील जे मला सेवा मिळेल प्रामाणिकपणे निश्चित पार पडेल आणि नक्कीच आपल्या शेतकऱ्यांना तेथील जनतेला न्याय देण्यासाठी मी आदरणीय नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली झाली प्रामाणिकपणे काम करेन एवढंच मी याप्रसंगी सांगतो धन्यवाद